हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर bappa च्यांनी प्रार्थना. आणि आज आहे 2 ऑगस्ट शुक्रवार. आम्ही चाललोय, म्हणजे आम्ही मैत्रिणी सगळ्यांचं डिसाईड झालेलं, बरेच दिवस चाललेलं की कुठेतरी फिरायला जाऊयात, टाईम स्पेंड करू. आणि आता कसं फ्रेंडशिप डेज सुरू आहेत, ऑगस्ट महिन्यापासून सुरू होत आहेत, 5-6 दिवस असतात. तर आज फायनली आम्ही डिसाईड केलं की बाहेर जायचं. आणि पावसामुळे ना बरेच दिवस कॅन्सल होत होतं, म्हणजे ठरवायचो परत कॅन्सल व्हायचं. 1-2 जणी तशा पण ह्या आत्तासुद्धा 2-3 जणी येणार नाही आहे, त्यांचं पण अचानक कॅन्सल झालं. पण आम्ही डिसाईडच केलेलं की नाही आज काही केलं जायचं. परत नंतर कसं गटारी असते, त्याच्यानंतर जाता येत नाही. आणि वॉटरफॉलला कधीपासून जायचं होतं, पण एवढ्या पावसामध्ये शक्यच होत नाही आहे. मग मैत्रिणीचाच फार्म हाऊस आहे, तिथे जाणार आहोत. आणि तिचा फार्म हाऊस पण तुम्हाला दाखवते. सकाळचं म्हणजे वीरा विहान स्कूलला गेले सकाळी 8:30ला, आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर वीराचा लास्ट पेपर होता. मग म्हणजे बऱ्याच आता माझ्या friends आहेत, त्यांची मुलं पण एकाच स्कूलला जातात, तर मग त्यांचे पण लास्ट पेपर आहेत. मग डिसाईड केलं की मुलं पण येतील, ते पण निवांत असतील, अभ्यास वगैरे आता काही घ्यायचं नाही आहे, म्हणून मग आज निघालो. आणि आता घरातलं वगैरे सगळं आवरलं, कारण मावशी ना 11 11:30ला येतात. मग त्यांना म्हटलं आज येऊच नका, कारण आम्हाला 11 वाजता काही केलं निघायचंच आहे. आता 10:45 झालेत, 11 11:15पर्यंत आम्ही निघू. परत मावशी आल्यानंतर खूप उशीर होत बसतो. मग मावशींची कामं पण मीच केली. आणि हे मला बोलले की नको काही जास्त करू, भात वगैरेच घालून जा, मी मटण वगैरे स्वतः बनवेन. त्याच्यामुळे मग ते काय मी केलं नाही. आता ते थोड्या वेळाने सगळं आणतील, ते स्वतः बनवतील. तेवढं एक बरं आहे की त्यांना स्वतः कुकिंग सगळं येतं. त्याच्यामुळे मग मला बोलले की तू आज मस्त निवांत फिर. वीरा विहान दोघांनाही घेऊन नाही जाणार आहे, कारण विहान येतो 4 वाजता, वीरा येते 1 वाजता, मग ती घरीच असणार आहे. ते बोलले मी लक्ष देईन मुलांकडे, तू एन्जॉय कर. तर एक दिवस खास हा आम्ही स्वतःसाठी काढले सगळ्यांनी. तर चला तिथं गेल्यानंतर आता सगळं शेअर करते तुमच्यासोबत. आणि आजचा व्लॉग एकदम स्पेशल असणार आहे, फ्रेंडशिप म्हणजे आमचा मैत्रिणींसाठीचा खास दिवस असणार आहे. तर होपसो तुम्हाला नक्कीच आवडेल तो. निघाला होता, सगळ्या मैत्रिणी वाट बघतायत तिथं, हे सोडतायत आता आम्हाला तिकडं फार्म हाऊसला.
हॅलो. हां.
थोडं लेट झालं, अर्धा तास निघेपर्यंत.
हां हां, तिथं जा खाली जा. चालू आहे हे, चालू आहे कसं चालू आहे? तू आता कुठं आहेस?
पाऊस पण खूप आहे, आता जरा थांबलाय.
हां, ठीक आहे, ठीक आहे, जा तिथं बुरमाई रोडला जा तिथं.
इशू, ए इशू, पप्पांना बाय कर, पप्पांना बाय कर.
अगं मग मी वाटण केलं, मला वैताग पुलावरून पाणी गेलं तर तिकडेच जाते.
इशूडी
हा. आठवण करून करून सगळं मी पॅकिंग केलं. ह्याला पण देऊ काय?
हां, आता
ह्याला पण देऊ म्हणजे तिकडे जाते.
त्याला सांभाळ ग, तो राहणार नाही. बाय कर पप्पांना जा इशू.
आता बोल. हां, चल बाय कर.
ग्रीनरी किती मस्त वाटते.
गेल्या वर्षी त्यांनी जाम त्रास दिलेला लोकांना. मला वाटतं ते कुठे पण असं धावतच जातात.
हा काय असं तेच तेच.
ते
गेले सोडून आम्हाला. कुठं आलोय आपण? कुठं आलोय? हाय कर हाय. ओय गो, काय केलं काय केलं बाबा बाबा बाबा. राग आला राग आला राग आला. पाऊस किती पडतो ना बापले. चल आपण मस्त पाळण्यावर बसायचं, झोपाळ्या बघ इथं मस्त. चल आपण ह्याच्यावर बसायचं, बसायचं इशू, बसायचं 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 बसायचं. मस्ती म्हणजे ओ नो. इशू इशू काय करतोय बाळा?
शेंबूड काढतोय काकी.
देवा, मस्त निवांत बसलोय ना, छान वाटतं ना इथे.
मग मस्तच.
जरा गप्पा मारत बसलेलो आतमध्ये सगळ्या आणि आत्ता बाहेर आलो जरा इशू सोबत खेळायला. इशू इशू, दादा कुठे तुझा दादा? वीरा दीदी कोण नाही ना, सगळ्यांना फसून आलोय ना आपण.
कुठे आहे?
शांत वाटते एकदम इथे, मस्त आहे. आणि पाऊस पडत होता ना आतपासून, तर आतमध्येच होतो. आता थोडं बाहेर आलोय आणि एका फ्रेंडची वाट बघतोय, अजून येईल ती. माऊचा आवाज काढून दाखव इशू, माऊचा आवाज लवकर.
आणि हम्मा कशी ओरडते दाखव.
हम्मा कशी ओरडते लवकर.
हम्मा कशी ओरडते ईशा? एवढं लाजायची गरज काय नाही, फक्त दाखव.
इतकी लाज वाटते तुला बापरे.
हम्मा हम्मा कशी ओरडते?
अंबा.
हम्मा. आणि चिमण्या कशा ओरडतात आपल्या? मम्मा ओरडतात चिमण्या.
हळूहळू त्याला सगळं आता समजायला लागलंय ना, आता जरा झालाय 2-2.5 वर्षांनी तर जास्तच हे करेल तो.
ए ए काऊ काऊ कशी ओरडते?
अरे बापरे, मस्त ओरडतो. मी पण वीराला मिस करते. वीरा असती तर आता सगळं फिरून फिरून झालं असता इथे
नशीब नाही आली, पडली असती. जाऊ दे.
आणि सारखी धावत बसली असती. जरा एक दिवस आपल्याला पण निवांत पाहिजे असतो. जसं आता थोडं रिलॅक्स मस्त बसलोय निवांत आम्ही आणि थोड्या वेळाने मस्त एन्जॉय करू. जरा पाऊस आता पडायचं बंद झालाय. किती उशीर
मी पार्लरला गेली होती.
आ आणलं केक घेऊन आलात मॅडम. कुठे ठेवलंय का? Happy friendship day advance.
Same to you.
संडेला आहे ना, ह्या संडेला आहे ना फ्रेंडशिप डे? भेटू मग.
ऑगस्टच्या फर्स्ट वीक मध्ये असतो.
मग हे चालूच झालं आता. चला, आत्तापासूनच सुरुवात आपली.
Happy friendship day.
Happy friendship day.
मन कसे हे बेभान झाले, फ्रेंडशिप ने बहरून आले नव्याने नव्याने.
मराठे त्याला पण ती तिकडे रासळला राहायला गेला तो.
खा केक. छान आहे ना टेस्ट?
नंतर मग ती मुलगी झाली त्याला.
मस्त आहे एकदम. त्याला बरोबर आवडतो वाटते आला हा फ्लेवर.
त्यांच्या.
friendship day celebration करून झालं आणि आता आम्ही जरा असेच राऊंड मारतोय बाहेर. ऊन पडलंय, छान वाटतंय, पाऊस नाही आता, निवांत वातावरण खूप छान आहे इथलं, मस्त वाटतं एकदम. आणि सगळं पाऊस पडून झाल्यानंतर असं गारवा आहे आणि सगळीकडे झाडं झाडं आहेत ना, त्याच्यामुळे एकदम छान वाटतं इथलं वातावरण, खूप मस्त. तर सगळे तिकडं आहेत, एन्जॉय करतात सगळे. आणि थोडा फेरफटका मारतो आणि त्याच्यानंतर पार्सलच मागवलं आहे जेवण, जेवून घेऊ आम्ही. अंकिता हाय.
हाय.
थोडंसं निवांत सगळ्यांचं चालू आहे. मुलं नाही आहेत ना, त्याच्यामुळे रिलॅक्स आहेत सगळ्या. आणि थोडं मिस पण करतोय मुलांना, पण ठीक आहे, एक दिवस स्वतःसाठी पण काढलं पाहिजे थोडंसं फ्री होण्यासाठी. आणि आता प्राचीचं पूर्ण फार्म हाऊस बघणं चालू आहे. आम्ही दरवर्षीच येतो, पण तरी पण आल्यावर काहीतरी नवीन असतंच तिच्या इथं. झाडं लावलेली असतात, तिने स्वतः सगळी झाडं लावलेत. परत परिसर थोडासा वेगळाच असतो दरवेळेस. चला तुम्हाला फार्म हाऊस दाखवते आता. आणि आता फ्रंट एरिया दाखवते तुम्हाला. रात्री खूप छान वाटतं इथं, सगळ्या लाईट्स वगैरे लागतात ना. आणि जेव्हा जास्त पाऊस असतो तर इथे थोडंसं लहान मुलांना खेळायला पण भेटतं. आत्तासुद्धा जाऊ शकतात, पण मुलांनाच नाही आम्ही घेऊन आलो.
ते मेन गेट आहे, मेन गेट आहे, तिथनं एंट्री आहे. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर हे संध्याकाळी ना एवढं छान वाटतं, सगळे लाईट्स असतात. आम्ही एकदा दोनदा जेव्हा हिवाळ्यातसुद्धा येतो ना, तर पोपटी करताना रात्रीच्या टायमामध्ये येतो, तर सगळे लाईट्स, प्रत्येक प्रकारची झाडं आहेत ना, त्याच्यामुळे रात्रीचा व्ह्यू खूप छान दिसतो. आणि इथे कसं छोटं झरं पण आहे, म्हणजे असं त्यांनी केलं आहे लहान मुलांना थोडंसं खेळण्यासाठी वगैरे, पाणी वगैरे, पाण्याचा प्रवाह जाण्यासाठी, कारण पाणी कधी कधी साचतो त्या बाजूला, त्याच्यामुळे तिथनं फ्लो असा जातो ह्या बाजूने. छोटी छोटी मुलंसुद्धा इथे खेळू शकतात. एकदम चांगलं स्वच्छ पाणी आहे, असं नाही की कुठला ह्याचा येतो झऱ्याचं, म्हणजे वॉटरफॉलमधनंच येणारं पाणी डायरेक्ट इथे येतं. हे बघा, एकदम क्लीन वॉटर आहे आणि त्याचा मेन सोर्स तिथनं येतो. तिथे पुढे एक आहे, तिकडून ते पाणी त्यांनी असं सगळं हे बांधून घेतलं असं. ही मागची बाजू आहे फार्म हाऊसची तिच्या, आणि सगळी झाडं वगैरे तिने आणि तिच्या मिस्टरांनी लावलीत. आंब्याची आहेत, बदामांची आहेत झाडं, फुलांची पण लावलीत तिने. त्या बाजूला ना घपकी वॉटरफॉल पण आहे घपकीचं, पण मग असे एवढा पाऊस पडत होता ना, मग आम्ही कॅन्सलच केलं जायचं, कारण कसं आहे, जास्त पाऊस पडत असेल तर अशा ठिकाणी जाणं रिस्की पण असतं. आणि खूप 2-3 दिवस कोकणामध्ये सतत पाऊस पडत होता, त्याच्यामुळे आता पाणी पण वाढलं असेल, त्याच्यामुळे कॅन्सल केलेलंच बरं. कारण आपण करायला जायचो एक आणि भलतं काही घडायला नको. आणि आमच्यासोबत आम्हीच सगळे आलोत ना, जेंट्स कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मग विचार केला की नको, नेक्स्ट टाईम वॉटरफॉलला वगैरे करू प्लॅन. तिथनं आलो आता आणि हे ह्या बाजूचा परिसर आहे. झाडं खूप लावले त्यांनी आणि ते दर आठवड्याला येऊन स्वतः सगळं क्लिनिंग वगैरे सगळं करत असते ती. आवड आहे मुख्य, म्हणजे आवड असणं खूप महत्त्वाचं आहे या गोष्टींसाठी. कुठपर्यंत आहे ग तुमचं फार्म हाऊस? ते कंपाऊंड आहे तिथपर्यंत? 1.5 एकर आहे ना हे? छान वाटते पण एकदम तू व्यवस्थित ठेवलंय सगळं. आज मस्त नॉनव्हेज बिर्याणीचा बेत आहे आणि आम्ही सगळे आता जेवून घेऊ. 3 वाजत आलेत, परत नंतर निघायची पण घाई नाही करायची आता, थोडं निवांत निघू ना. घाई आहे का निवांत? निवांत तर जेवून घेतो. आमचा मोठा बाबू जेवणार आहे ना, वाढणं सुरू आहे.
नाही नाही, गणेश नवम नाही.
घे इथं.
कोण?
रायता पण आहे ना?
गणेश नाव बंद ना तो हा झाला, त्याला मारलं ते.
येते इकडं, ते रायता काढते.
ना हे टाकायला लागलीच नाही तिथं का वाढलं नाही का तुला? वरती तुझा हात नाही पोहोचणार ना का?
बाबू हा चल पटकन जेवून घेतो आता. इशू, इशू आपण बाहेर डान्स करायचा ना इशू? खूप मस्त वाटलं प्राचीच्या फार्म हाऊसला येऊन आणि छान गप्पा वगैरे झाल्या आमच्या आणि फ्रेंडशिप डे खूप छान सेलिब्रेट केला आम्ही. आता निघालो आहे घरी जायला, कारण कसं आहे 5-5:30 झालेत, घरीसुद्धा मुलं आलेत झोपून, आता उठतील वगैरे, तर त्याच्यामुळे आता घरी जातो आणि घरी जाऊन पण जेवणाचं वगैरे सगळ्यांनाच करायचं आहे, त्याच्यामुळे मग जास्त वेळ थांबलो नाही. दरवेळेस आम्ही जास्त वेळ थांबतो, उशिरा जातो, पण गडबड आहे सगळ्यांचीच आणि मुलांना ठेवून आलो आहे, त्याच्यामुळे मग आता निघालो घरी जायला. हे पण आलेत आता घ्यायला. खूप दिवसांनी आम्ही सगळे असे एकत्र भेटलो, खूप महिन्यांनी, दिवस पण नाही, कारण मध्ये पावसाळा वगैरे असल्यावर जास्त भेटणं होत नाही आणि त्याच्या आधी स्कूल वगैरे स्टार्ट झालेले, त्याच्यामुळे तिथं बिझी होतो. चल निघालो होता, हे आलेत घ्यायला, त्याच्यामुळे आता पटापट निघतो.
कोण आहे कोण?
का रडला बाबू?
बरं नाही, बरं नाही, नाही.
आली बाबू, कुठं ठेवलेली तुला मी?
तुम्ही कुठं आहे?
त्या घरी.
स्कूलमधनं आली आणि वीरा गेलेली घरी ना.
हा, थांब जरा. डबर डबर आता डबरला डबर आणायचा, मीडियम डबर आणायचा. थांब, पैसे घेऊन आलो, थांब.
शितूचे कपडे घातलेत काय?
एक मिनिट थांब.
नाही, ईशानचे.
ईशानचे कसे होतील तुला?
होतात मला.
ईशानचे कपडे होते.
ईशानच्या होते तो. ईशान, तो ईशान गेला ना घरी.
चला, बाकीच्या सगळ्या गेल्या, अंकिता पण आता जाईल.
कमी आहे काय बरं? एक फेज कमी आहे.
सगळ्यांना सोडत सोडत निघालो होतं घरी आणि मॅडम खुश आहेत, घरी तिला राहायला भेटलं. ईशान, ईशान नव्हता, श्री असेल ना? झोपले तू काकाच्या रूमला?
ईशान पण होता.
ईशान कुठं? आमच्या सोबत होता ईशान
कुठं होता?
फार्म हाऊसला.
का तुम्ही मला म्हणला का?
तू स्कूलमधनं आली ना म्हणून नाही नेलं वीरा तुला. नेक्स्ट टाइम नेणार, ओके डन. तुला इशू श्रीतू सोबत झोपायला भेटलं ना? ना मज्जा आली ना? खेळलीस काय?
आलो घरी. मॅडम ना आला राग, तिला नेली नाही ना. वीरा तूच बोलते ना मम्मा एन्जॉय करत जा, मी नेक्स्ट टाइम येईन, अशीच बोलते ना तू? हां, कोणच नव्हतं, व्योम वगैरे कोण नव्हतं बाळा. तू कशी दिसते बघू, कोणाचे कपडे घातलेत तू? शितूचे? काय ग बोलतच नाही. खाऊ करते चल तुला, पप्पांनी सूप केले, चल बघ चल. अय वीरा. मैत्रिणींसोबत जाऊन आले, खूप मस्त छान गेला आजचा दिवस. आणि वीराला येताना घेतली. त्याच्यानंतर ह्यांनी ना चिकन केलेलं सकाळी, तर संपला तो. मला बोलले आता मटण आणून ठेवलं आणि कुकरला शिट्या वगैरे देऊन ठेवल्यात. तर मटण भाकरी वगैरे आता बनवेन मी. थोडंसं फ्रेश होते, आवरते माझं पण आणि वीराचं पण आवरते. आणि लाईट गेलेच, मी गेली त्याच्यानंतर तेव्हापासून लाईट गेले 11 वाजल्यापासून, ते अजून नाही आले. त्याच्यामुळे हे बोलतात इन्व्हर्टर पण संपेल आता आणि रात्रभर जर अशीच लाईट नाही आली तर खूप प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे आता किचनमधलीच लाईट चालू ठेवणार आहे, जरा फ्रेश होऊन डिरेक्टली आता जेवण बनवायला घेते. कुकरला शिट्ट्या देऊन ठेवल्या त्यांनी, सूप बनवलं आहे. मला बोलले आता ह्याचंच मटण बनव, थोडंसं प्या तुम्ही गरम गरम, बाहेर ना आलेत तर. तर पटकन आता मटण बनवते, भाकरी बनवेन आणि बाकीचं पण सगळं करेन. तर असा होता आजचा friendship day special vlog. Hope so तुम्हाला आवडला असेल. आणि मित्रमैत्रिणींसोबत जेव्हा जेव्हा आपण जातो, क्वालिटी टाईम स्पेंड करतो, तेव्हा तो दिवस खासच बनतो. तसंच आम्ही <laughs> मनसोक्त गप्पा मारल्या आणि खूप दिवसांनी भेटलो, त्याच्यामुळे खूप आनंद झालेला सगळ्यांना. आणि आता नेक्स्ट प्लॅन पण आम्ही करतोय, पण सध्या कसं गटारी झाल्यानंतर श्रावण महिना येतो, श्रावणात खूप सण असतात, लेडीजला स्पेशली कुठं जाता येत नाही. तर आम्ही सुद्धा तेव्हा <laughs> जाणार नाही आहोत, कारण घरातले वगैरे सगळी कामं असतात आणि नाही वेळ भेटत सणासुदांच्या ह्याच्यात. मग त्याच्यामुळे आम्ही गणपती झाल्यानंतर नक्कीच जाणार. वीराला राग आला ना तर मला खूप त्रास देते. तर गणपती झाल्यानंतर आम्ही जाणारच आहोत. ते कुठे जाऊ ते नंतर सांगेनच तुम्हाला. पण खूप एन्जॉय केलं आणि असेच क्वालिटी टाईम नेहमी स्पेंड करत राहू, होप सो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडलाच असेल, जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नाही बोलायचं, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye Veera, bye bye.
मन कसे हे बेभान झाले, फ्रेंडशिपने बहरून आले नव्याने नव्याने. हवे हवेसे हे गीत गाऊ, स्वप्नांना आकार देऊ नव्याने.
कधी कधी स्वच्छंदी, कधी कधी पाबंदी, कधी विसरून लॉजिक, थोडं मॅजिक करूया. कधी कधी अडखळणी, कधी कधी सावरणी, कधी सुटावा गुंता, उद्याची चिंता कशाला. लगोरी ही लगोरी, लगोरी ही लगोरी, लगोरी ही लगोरी आयुष्याची.